नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यातल्या लोकसभा निवडणुकीचं चित्र आता जवळपास स्पष्ट झालेलं आहे. murlidhar mohol यांना भाजपनं उमेदवारी दिली आणि त्या अर्थानं murlidhar मोहोळांनी आघाडी घेतली, कारण भाजपनं सगळ्यात अगोदर आपला उमेदवार जाहीर केला. आणि म्हणजे चर्चा होती की भाजपचा उमेदवार कोण असणार, ती चर्चा थांबली. murlidhar mohol हे भाजपचे उमेदवार असणार हे निश्चित झालं. त्यानंतर मुद्दा होता की आता काँग्रेसचा उमेदवार कोण. murlidhar mohol हे अर्थातच कणखर उमेदवार आहेत, तगडे उमेदवार आहेत, त्याची खात्री काँग्रेसलाही पटली असणार. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आणि अर्थातच ती जागा काँग्रेसकडे आहे. मागच्या वेळी मोहन जोशींनी निवडणूक लढवली होती गिरीश बापटांच्या विरोधामध्ये, त्यामुळे आत्ता उमेदवार कोण असणार असा मुद्दा होता आणि त्यामध्ये बरीच नावं चर्चेमध्ये होती. त्यामध्ये एक नाव पुन्हा एकदा मोहन जोशी हे नाव चर्चेमध्ये होतं. पुणे काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांचं नाव सुद्धा चर्चेमध्ये होतं. अगदी आर जे संग्राम नावाच्या एका नवख्या तरुणानं सुद्धा याच्यामध्ये आपली उमेदवारी आपल्याला मिळू शकते किंवा मिळावी अशी इच्छा व्यक्त केली होती. आणि अर्थातच ravindra dhangekar यांचं नाव होतंच. त्याशिवाय आबा बागुल जे जवळपास 6 टर्म्स पुणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आहेत आणि काँग्रेसचे फार ज्येष्ठ असे नेते आहेत, त्यांची अशी इच्छा होती की निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून त्यांचा विचार व्हावा, त्यामुळे आबा बागुल यांना उमेदवारी मिळावी अशी त्यांची इच्छा होती. शेवटी ravindra dhangekar यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि त्यांना मिळेल अशी अपेक्षा होतीच. त्यामुळे आता murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar असा हा मुकाबला असणार याच्यामध्ये काही शंका नाही. खरी गंमत आता अशी आहे की murlidhar mohol विरुद्ध ravindra dhangekar याच्यामध्ये कोण सरस आणि कोण अधिक तगडं असा प्रश्न आहे. आता खरं म्हणजे आता हे सांगणं फार अवघड आहे. दोघेही तेवढेच तुल्यबळ आहेत, दोघेही तेवढेच तगडे आहेत, पण दोघांच्या बाजूने काही काही बाजूच्या गोष्टी आहेत, काही विरोधामध्ये जाणाऱ्या गोष्टी आहेत, त्या कुठल्या आहेत याचा विचार केला पाहिजे. एक म्हणजे थोडासा अंतर्गत विरोध दोघांनाही झाला सुरुवातीला उमेदवारीच्या अनुषंगानं. murlidhar मोहोळांना उमेदवारी देऊ नये अशी इच्छा जगदीश मुळीकांची होती. जगदीश मुळीकांनी आपला असंतोष, आपली नाराजी व्यक्त सुद्धा केली. धंगेकरांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये सुद्धा नाराजी उमटली. आबा बागुलांसारखे जे ज्येष्ठ काँग्रेस नेते आहेत त्यांचं म्हणणं असं होतं की मुळामध्ये साधा विचार केला पाहिजे की इतकी इतकी वर्ष आम्ही काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि पक्ष बदलणार आहे, कारण ravindra dhangekar हे पूर्वी मनसेमध्ये, शिवसेनेमध्ये असे पक्ष बदलत काँग्रेसमध्ये आलेले जे लोक आहेत त्यांना तुम्ही उमेदवारी देता लोकसभेची आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे मात्र दुर्लक्ष करता. त्यामुळे अंतर्गत विरोध असतोच, तो प्रत्येकच वेळी असतो. पण एक झालंय की मोहन जोशींनी मात्र जाहीर केलेलं आहे की रवींद्र धंगेकरांचं नाव मीच सुचवलं पुण्यातली जागा ही आपण जिंकली पाहिजे आणि जिंकायची असेल तर ravindra dhangekar हे इलेक्टिव्ह मेरिटमध्ये सगळ्यात पुढे होते, म्हणून त्यांचं नाव मी सुचवलं. पण एनिवे दोघांनाही तो थोडासा फटका असतो, पण त्यानंतर मात्र शेवटी पक्षादेश मानून दोन्ही उमेदवारांसाठी सगळे कार्यकर्ते काम करतील, तो काही फार मोठा मुद्दा नाहीये. काय काय आहे काय काय नाही जरा बघितलं पाहिजे. murlidhar mohol यांचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य मी मागं पण सांगितलं होतं. murlidhar mohol हे सेलिब्रिटी आहेत पुण्यातले एका अर्थानं, त्यांना एक स्टारडम आहे. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं एकूण दिसणं, त्यांचं वय, राहणं. महापौर असताना murlidhar mohol हे असे म्हणजे कुठे बाहेर कार्यक्रमांना गेले तर त्यांच्यासोबत तरुण मुलं मुली सेल्फी काढायचे. आजही ते चित्र दिसतंच. त्यामुळे मुरलीधर मोहोळांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ते पुण्याचे महापौर होते आणि त्यांना पूर्ण पुणे शहरानं त्या अर्थानं स्वीकारलं. पुणे शहराला माहीत असणारा असा हा चेहरा त्या कालावधीमध्ये झाला. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे सगळे मतदारसंघ येतात विधानसभेचे, त्या सगळ्यांपर्यंत एका अर्थानं murlidhar mohol हे महापौर असल्यामुळे पोचू शकले. हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा चांगला भाग आहे त्यांच्या बाजूने आहे. दुसरा मुद्दा असा की कोरोनाच्या कालावधीमध्ये मुरलीधर मोहोळांनी खूपच चांगलं काम केलं आणि त्या कामाची दखल पुणेकरांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं कौतुक पण झालं. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की murlidhar mohol हे सोशल मीडियावर फार विजिबल असतात. म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, रील्स, ट्विटर सगळीकडे ते बऱ्यापैकी विजिबल असतात. त्यांना चांगलं फॉलोईंग आहे. त्यामुळे पुण्यामध्ये जे काही IT hub मानलं जातं, शिक्षणाचं माहेरघर मानलं जातं, तरुणाईचं शहर मानलं जातं, अशा शहरामध्ये जिथे सोशल मीडियाचा एकूणच इन्फ्लुएन्स, प्रभाव फार मोठा आहे, अशा ठिकाणी murlidhar mohol हे त्या अर्थानं सोशल मीडियावर सुद्धा विजिबल आहेत. हा अर्थातच महत्त्वाचा भाग त्यांच्यासोबत आहे. चौथं म्हणजे <clears throat> त्यांची जात, ते मराठा आहेत आणि मराठा उमेदवार असणं म्हणजे साधी गोष्ट अशी आहे की पुण्यामध्ये मराठा उमेदवार म्हणजे भाजप आणि संघाची पारंपरिक मतं जी आहेत ती मिळणारच आहेत, त्याशिवाय मराठा उमेदवार, त्यामुळे त्या जातीचा जो काही फायदा होईल तो फायदा, हा एक मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा आहे की murlidhar mohol कोथरूडचे आहेत, कोथरूडमध्ये राहतात आणि कोथरूडचं बऱ्यापैकी फॉलोईंग त्यांच्यासोबत आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सांस्कृतिक साहित्य वर्तुळ जे आहे ते बऱ्यापैकी murlidhar mohol यांच्यासोबत जोडलं गेलेलं आहे. ते दरवर्षी कोथरूड सांस्कृतिक महोत्सव घेतात, तिथेही खूप चांगला प्रतिसाद त्यांना मिळतो. त्यामुळे तो एक मुद्दा आहे की जो त्यांच्या बाजूने जाऊ शकतो असा मुद्दा आहे. आणि अर्थातच ते भाजपचे उमेदवार आहेत, त्यामुळे भाजपचं म्हणून जे काही बळ आहे पुण्यातलं, ते बळ त्यांना आपोआपच मिळणार आहे. पुण्यामध्ये जे काही 6 विधानसभा मतदारसंघ आहेत जे पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, त्या 6 पैकी 5 मतदारसंघांमध्ये आमदार भाजपचे आहेत.
एक वडगाव शेरीमध्ये अजित पवारांचे आहेत सुनील टिंगरे, पण तेही आता महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे सगळे भाजप किंवा महायुतीचे असे आमदार आहेत. सगळे आमदार आहेत अशा अर्थानं त्या त्या मतदारसंघामध्ये प्रभावी आहेत. चांगलं त्यांच्याबद्दल एकूण त्यांचा प्रभाव क्षेत्र चांगलं आहे. त्यामध्ये अर्थातच माधुरी मिसाळ आहेत, त्यामध्ये सिद्धार्थ शिरोळे आहेत, त्यामध्ये सुनील कांबळे आहेत, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे सुनील टिंगरे आहेत आणि कोथरूडमध्ये खुद्द चंद्रकांत पाटील आहेत. शिवाय आता मेधा कुलकर्णी यांना राज्यसभा मिळालेली आहे, त्यामुळे ते राज्यसभेच्या खासदार आहेत. तर त्यामुळे हे सगळे जे काही आहेत मतदारसंघ हे बऱ्यापैकी भाजपसोबत आहेत, हा एक मुद्दा आहे. फक्त एकच मतदारसंघ महाविकास आघाडीकडे आहे, काँग्रेसकडे आहे, तो अर्थातच कसबा, तिथे अर्थातच ravindra dhangekar आमदार झाले. त्यामुळे तो एक मुद्दा आहे की पुण्यावर तशी भाजपची एकूण चांगली पकड आहे. शिवाय लोकसभेची निवडणूक असं म्हटलं की मोदींचा करिश्मा चालतो, मोदींचं वलय चालतं, मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवली जाते अशी धारणा भाजपच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची असतेच, त्यामुळे तो त्यांना फायदा होईल. या सगळ्या अनुषंगानं murlidhar mohol यांचं पारडं जड आहे असं दिसतं. ravindra dhangekar विरोधामध्ये उभे आहेत. ravindra dhangekar हे कायमच डार्क हॉर्स आहेत. म्हणजे जेव्हा कसब्याला पोटनिवडणूक झाली आणि कसब्याची ही पोटनिवडणूक देशभर गाजली, खरं म्हणजे कसबा हा सुद्धा भाजपचा बालेकिल्ला, म्हणजे पुणे लोकसभा हा त्या अर्थानं भाजपचा बालेकिल्ला नव्हे, पण कसबा विधानसभा मतदारसंघ मात्र भाजपचा अगदी बालेकिल्ला. गिरीश बापट, मुक्ता टिळक अशा भाजपच्या आमदारांनी तिथे काम केलं, ते निवडून आले. कसब्यामध्ये जेव्हा पोटनिवडणूक लागली मुक्ता टिळकांच्या निधनानंतर, तेव्हा तिथं कोण आता विजयी होईल असा प्रश्न होता, उमेदवार कोण असेल असा मुद्दा होता. ravindra dhangekar हे काँग्रेसचे उमेदवार म्हणून उभे राहिले, महाविकास आघाडीचे ते एकमेव उमेदवार होते. आणि तेव्हा चंद्रकांत पाटील पालकमंत्री होते पुण्याचे, ते म्हणाले who is Dhangekar, कोण हा धंगेकर, माहीतच नाही कोणाला. पण धंगेकर आमदार झाले आणि मग नंतर लोकांनी तेच वाक्य वापरलं की who is Dhangekar, Dhangekar is MLA, Dhangekar is आमदार वगैरे. धंगेकर आमदार झाले कसब्यामधून. हा भाजपला फार मोठा धक्का होता. याचं कारण असं मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे हा भाजपचा बालेकिल्ला होता, पोटनिवडणूक होती, त्यामुळे राज्याचं लक्ष होतं, देशाचं लक्ष होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर झालेली ही पहिली निवडणूक होती. त्यामुळे ही निवडणूक ही त्या अर्थानं लिटमस टेस्ट आहे. लोकांना महाविकास आघाडी सरकार कोसळलं हे आवडलं की नाही हे बघण्याची. अनेकदा असं व्हायचं की महाविकास आघाडी सरकार कोसळलं हे लोकांना आवडलं नाही, हे लोकांना आवडलं असं लोक म्हणायचे. मग त्यामुळे लोक विचारायचे की आवडलं की आवडलं नाही याचा पुरावा काय? दरम्यानच्या कालावधीमध्ये एक निवडणूकच झालेली नाहीये, त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही. महानगरपालिका निवडणूक नाही, जिल्हा परिषद निवडणूक नाही, मग ओळखायचं कसं? कसब्यामध्ये मात्र जेव्हा निवडणूक झाली आणि धंगेकर निवडून आले, काँग्रेस निवडून आली, महाविकास आघाडी निवडून आली, तेव्हा मात्र कदाचित या सरकारविषयी, नव्या सरकारविषयी नाराजी आहे का असा पण मुद्दा पुढे आला. पण धंगेकर निवडून आले आणि धंगेकर निवडून आल्यानंतर एकदमच ते स्टार झाले.
मी धंगेकरांना विचारलं एकदा की बरेच जण काँग्रेस सोडतायत, तुम्ही काय करताय? धंगेकर म्हटलं मी का सोडू, मी आता काँग्रेसचा हिरो आहे. ते काँग्रेसचे हिरो झाले. कसब्यासारख्या मतदारसंघामध्ये निवडून येणं ही फार मोठी गोष्ट होती. नंतर कर्नाटकमध्ये जी विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे स्टार कॅम्पेनर म्हणून जे बाहेरच्या राज्यातनं लोक गेले होते त्यामध्ये ravindra dhangekar हे पण एक होते. त्यामुळे धंगेकरांचं एकूण नाव झालं पुण्यामध्ये, राज्यामध्ये, ते सगळ्यांना माहिती झाले. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, ती निवडणूक आत्ताच झालेली असल्यामुळे तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे, धंगेकरांच्या बाजूने आहे. दुसरा मुद्दा असा आहे की अर्थातच धंगेकरांचं कसब्यामध्ये काम होतं, तसं शहरभर काही फार काम आहे असं नाही, पण शहरात ओळख आहे. murlidhar mohol ज्याप्रमाणे सेलिब्रिटी आहेत, स्टार आहेत, लोकांना माहिती आहेत, विजिबल आहेत, तसेच विजिबल सोशल मीडियावर अन्यत्र धंगेकर सुद्धा आहेत. धंगेकरांचं कुठलंही रील चालतं, धंगेकरांचं कुठलंही भाषण व्हायरल होतं, तर हा एक मुद्दा आहे, हा दुसरा मुद्दा त्यांच्या बाजूने आहे. तिसरा मुद्दा असा आहे की शेवटी पुणे आत्ता गेल्या काही वर्षांपासून जरी भाजपसोबत असला पुणे लोकसभा मतदारसंघ, तरी सुद्धा हे लक्षात घेतलं पाहिजे की पुणे हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला. हे काँग्रेसची स्थापना ही पुण्यातच व्हायची होती खरं म्हणजे, पण ती झाली मुंबईत. पुणे हा काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्वीपासून आहे. म्हणजे अगदी मोहन जोशी पराभूत झाले मागच्या निवडणुकीमध्ये, पण त्याही निवडणुकीमध्ये मोहन जोशींनी 3.5 लाख मतं जवळपास घेतली होती. ही काँग्रेसची मतं आहेत, काँग्रेसची वोट बँक आहे. हा एक त्यातला महत्वाचा भाग आहे की काँग्रेसची वोट बँक असणं, काँग्रेसला एवढी मतं काँग्रेसकडे असणं हा मोठा मुद्दा आहेच. आपण जर बघितलं तर आतापर्यंत काकासाहेब गाडगीळ, इंदिरा मायदेव, नाग गोरे, शंकरराव मोरे, <clears throat> SM Joshi, Mohan Dhariya, Vithalrao Gadgil, Anna Joshi, Suresh Kalmadi, Vitthal Tupe, Pradeep Rawat, Anil Shirole, Girish Bapat असे अनेक खासदार पुण्यानं बघितले. त्यात अर्थातच काँग्रेसच्या खासदारांची संख्या जास्त आहे. आणि गंमत अशी आहे की या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच आणखी एक गंमत घडते आहे, ती अशी आहे की हा तो पुढचा मुद्दा सांगतो पहिल्यांदा की ही काँग्रेसची वोट बँक मोठ्या प्रमाणात आहे, हा त्यातला एक चांगला भाग आहे. दुसरं असं की जातीच्या अनुषंगाने निवडणूक गेली तर ती मराठा विरुद्ध ओबीसी अशी होऊ शकते. ravindra dhangekar हे ओबीसी आहे आणि अलीकडच्या कालावधीमध्ये विशेषतः मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन, त्यानंतर मराठा आवाज बुलंद झाला, त्याचप्रमाणे ओबीसी सुद्धा तेवढाच आवाज मोठा झाला आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी अशा पण पद्धतीने काही निवडणुका होतील का असं लोकांना आता वाटतं आहे. ओबीसी एकवटतील का अशी पण शक्यता वाटते आहे. ओबीसी मतदार एकवटले तर तो फायदा कदाचित काँग्रेसला होऊ शकतो. त्यामुळे तो एक जातीचा मुद्दा जो आहे तो ravindra dhangekaraंच्या बाजूने आहे. अशा सगळ्या अनुषंगानं त्यांना फायदा आहे. बाकी तोटे आहेतच की निवडणूक लोकसभेची आहे त्यामुळे मोदींचा चेहरा आहे, इकडे तसा चेहरा नाहीये. दुसरं असं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे विधानसभा मतदारसंघाचा विचार केला जातो तो विचार जर केला तर पुणे शहरावर पूर्णपणे भाजपची, महायुतीची पकड आहे. त्या अर्थानं बाकी कुठल्याच मतदारसंघामध्ये जवळच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये काँग्रेसचा किंवा महाविकास आघाडीचा आमदार नाही, एकही आमदार नाही, ravindra dhangekar वगळता. अशा सगळ्या अवस्था, अशा सगळ्या गोष्टी आहेत. तरीही धंगेकरांना खात्री वाटते आहे की आपण निवडून येऊ. निवडणूक सोपी नाही हे दोघांनाही माहित आहे. murlidhar mohol, ravindra dhangekar या दोघांनाही माहिती आहे की निवडणूक सोपी नाहीये, निवडणूक अटीतटीची असणार आहे, पण नक्की काय होईल हे कळत नाही. आता याच्यामध्ये एक तिसरा एलिमेंट आलेला आहे, तो आहे वसंत मोरे. वसंत मोरेंना पुणेकर तात्या म्हणून ओळखतात. वसंत मोरे हे एक वेगळंच रसायन आहे. वसंत मोरे हे मनसेचे कार्यकर्ते. 2006 मध्ये जेव्हा राज ठाकरेंनी मनसे स्थापन केली तेव्हापासून ते आस्थागायत वसंत मोरे, आस्थागायत म्हणजे काल परवापर्यंत वसंत मोरे हे मनसेसोबत होते, राज ठाकरेंचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. याही गड्याचं वैशिष्ट्य असं की सोशल मीडियावर स्टार आहे. हे तिन्ही स्टार आहेत बरं, काय लक्षात ठेवा तुम्ही. आता मी murlidhar mohol सोशल मीडियावर प्रभावी आहेत, धंगेकर सोशल मीडियावर एकदम जोरदार चालतात, वसंत मोरे सुद्धा सोशल मीडियावर इन्फ्लुएन्शियल आहेत आणि इन्फ्लुएन्सर आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर ते बऱ्यापैकी असतात. कधी काय हातोडा घेऊन जा, कुठे काय, त्यांचं बऱ्याच गोष्टी सुरू असतात, पण तात्या तात्या प्रसिद्ध आहेत. वसंत मोरेंना त्यांनी मनसे सोडली. खरं म्हणजे त्यांना मनसेकडून लोकसभेची निवडणूक लढवायची होती, पण ती संधी मिळणार नाही हे त्यांना बहुधा कळालं असावं. मनसे महायुतीसोबत जाईल हे त्यांना समजलं असावं. काही झालं तरी आपल्याला निवडणूक लढवता येणार नाही म्हणून ते बाहेर पडले. बाहेर पडल्यानंतर मात्र त्यांना सगळ्यांची ऑफर होती की आमच्याकडे या, आमच्यासोबत या. त्यांना भाजपनं ऑफर दिली, त्यांना शिवसेनेनं ऑफर दिली, त्यांना दोन्ही शिवसेनेंनी ऑफर दिली. त्याचप्रमाणे त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटानं ऑफर दिली, शरद पवार गटाची पण ऑफर होती, काँग्रेसची पण ऑफर होती. पण गंमत अशी की वसंत मोरेंना निवडणूक लढवायची आहे लोकसभेची. त्यांची अशी अपेक्षा असावी की महाविकास आघाडीनं आपल्याला उमेदवारी द्यावी. पण अगदी काल परवाच्या नेत्याला, काल परवाच्या एका नगरसेवकाला जो आपल्या पक्षात नाही त्याला एकदमच पक्षात घेऊन निवडणुकीला उभं करणं हे काँग्रेसला कदाचित आवडलं नसावं. त्यामुळे वसंत मोरेंना उमेदवारी मिळालेली नाहीये. वसंत मोरे म्हणतायत की मी आता अपक्ष निवडणूक लढवणार. वसंत मोरेंनी जर अपक्ष निवडणूक लढवली तर काय होईल? एक गंमत अशी आहे की वसंत मोरेंचा तसा एकूण त्यांच्या भागामध्ये दबदबा चांगला आहे. ते ज्या कात्रज वगैरे भागात आहेत तिथला दबदबा चांगला आहे, ते चांगले कार्यक्षम नगरसेवक ही त्यांची ख्याती आहे. अगदी मावळत्या महानगरपालिकेमध्ये ते नगरसेवक होते आणि त्यामुळे त्यांचा तो जो भाग आहे तिथे त्यांची चांगली ख्याती आहे, तिथे त्यांना फायदा होईल हे नक्कीच आहे. तर तो त्यांचा एक मतदार आहेच. दुसरं असं की वसंत मोरे पुन्हा मराठा असल्यामुळे त्यांना ती मराठा मतं कदाचित मिळू शकतील, तो पण एक भाग आहे. पण याच्यामध्ये असा वसंत मोरे उभे राहिले तर फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल?
मला असं वाटतं की वसंत मोरे जर उभे राहिले तर त्याचा फायदा एका अर्थानं धंगेकरांना पण होऊ शकतो. कसा? एक तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठा मतं जर एकवटली समजा मुरलीधर मोहोळांकडे आणि मोरेंकडे, तर त्या मराठा मतांचं विभाजन काही प्रमाणात होऊ शकतं. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की वसंत मोरे हे दीर्घकाळ मनसेमध्ये होते आणि पुण्यामध्ये मनसेची एक वोट बँक आहे. म्हणजे एक काळ असा होता की पुणे महानगरपालिकेमध्ये मनसेचे 28-29 नगरसेवक होते. त्यामुळे मनसेला पुण्यामध्ये एक वोट बँक पुण्यात आहे. आता वसंत मोरे हे बेसिकली मनसेचे असल्यामुळे मनसेची ती वोट बँक, त्यांचे मित्र वगैरे, ती वोट बँक बऱ्यापैकी मिळू शकते. महायुतीतली मनसेची वोट बँक त्यांना मिळू शकते. त्यामुळे महायुतीतली मनसेची वोट बँक हा एक मुद्दा, मराठा वोट बँक हा दुसरा मुद्दा. पण त्याचा फटका बसू शकतो तो धंगेकरांना सुद्धा, म्हणजे फायदाही होऊ शकतो आणि बसू पण शकतो, फटका पण बसू शकतो. तो फटका कसा बसू शकतो? ते ज्या भागाचं नेतृत्व करतात किंवा ज्या भागाचे नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं दीर्घकाळ, तो थोडासा जरा एक काँग्रेसी पद्धतीचा, काँग्रेसला वोट करणारा, मत देणारा असा प्रकारचा भाग आहे. झोपडपट्टी आहे, स्लम आहे आणि अशा साधारणपणे काँग्रेसची जी एक वोट बँक असते, तर त्यामुळे ती वोट बँक ही अदरवाईज काँग्रेसकडे आली असती किंवा महाविकास आघाडीकडे आली असती, ती वसंत मोरेंकडे जाईल. त्यामुळे वसंत मोरेंचा फायदा मुरलीधर मोहोळांना होऊ पण शकतो. काय होईल माहिती नाहीये, पण वसंत मोरे आल्यामुळे निवडणुकीमध्ये आणखी रंगत वाढलेली आहे. आता गंमत अशी आहे की ह्या तिघांचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. ज्याप्रमाणे तिघही सोशल मीडिया स्टार आहेत, तसे तिघही नगरसेवक आहेत. बेसिकली महानगरपालिकेचं राजकारण करणारे लोक आहेत तिघही, आणि ते कुठेही गेले तर त्यांचा जीव महानगरपालिकेमध्ये आहे. म्हणजे धंगेकर आमदार झाले, पण धंगेकर हे नगरसेवक होते आणि त्यांना ते महानगरपालिकेचं जे आहे त्याची माहिती आहे आणि तो त्यांचा आवडीचा प्रांत आहे. murlidhar mohol इथं नगरसेवकच, महापौर झाले पण बेसिकली नगरसेवक, ते नगरसेवक. वसंत मोरे हे पण नगरसेवक. म्हणजे हे तिघही नगरसेवक आहेत आणि या तिघांनाही विरोध व्हायचं कारण पण ते आहे की बाकी नगरसेवकांना वाटतं की अरे हे हा आमच्यासोबत नगरसेवक आहेत, हे एकदम खासदार कसे काय होणार आणि आम्ही, हा पण एक मुद्दा आहे. पण तिघही नगरसेवक आहेत, हा त्यातला एक समान धागा आहे. एक गंमत अशी आहे की शेवटी वसंत मोरेंचा फायदा धंगेकरांना किती होईल वगैरे मुद्दा वेगळा, पण शेवटी काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला कसब्याचं मॉडेल अंमलात आणावं लागेल. कसब्यामध्ये ज्याप्रमाणे एकास एक लढत झाली त्यामुळेच धंगेकर निवडून येऊ शकले. तिथे जर एखादा बंडखोर उभा राहिला असता, एखादा अपक्ष उभा राहिला असता, तर कदाचित धंगेकरांना ती निवडणूक जड गेली असती. कसब्यामध्ये एकास एक लढत दिली गेली आणि एकास एक लढत झाल्यामुळे धंगेकरांना तो विजय सोपा झाला. मी नेहमी सांगत असतो की चिंचवडमध्ये एकाच वेळी दोन निवडणुका पुण्यात होत्या, चिंचवड आणि कसबा. कसब्यामध्ये धंगेकर आले कारण एकास एक निवडणूक झाली. चिंचवडमध्ये मात्र भाजपचा विजय झाला कारण तिथे राहुल कलाटे नावाचे बंडखोर उभे राहिले आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची मतं, त्या मतांचं विभाजन झालं आणि भाजपला फायदा झाला.
आता इथे असा रोल, राहुल कलाटेंचा रोल वसंत मोरे करणार का, हा पण मुद्दा आहे. जर वसंत मोरे उभे राहिले आणि त्यांनी खरोखरच बरीच मतं घेतली आणि महाविकास आघाडीची मतं प्रामुख्याने घेतली तर काय होईल, हा पण एक मुद्दा आहे. अशी एक चर्चा मी ऐकली आहे की वसंत मोरे यांना वंचित बहुजन आघाडी उमेदवारी देऊ शकते. जर वंचित बहुजन आघाडीनं वसंत मोरेंना उमेदवारी दिली किंवा वंचित बहुजन आघाडीनं फॉर that matter आपला उमेदवार उभा केला, तेही भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. म्हणून मी म्हटलं की तिसरा उमेदवार आला तर ते भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. तिसरा उमेदवार कोण असेल हा मुद्दा अर्थातच महत्वाचा आहे, पण वसंत मोरे किंवा वंचित बहुजन आघाडी यांच्यापैकी कोणी उमेदवार असेल तर ते भाजपला एकूण फायद्याचं आहे असं दिसतंय. आता एकूण या निवडणुकीमध्ये काय होईल ते बघूया आपण, पण फार मोठा मतदारसंघ आहे, त्यामुळे साधारणपणे आत्ता अशी अवस्था आहे की मी मागच्या वेळी गिरीश बापटांनी 6 लाखाहून अधिक मतं घेतली होती, तर एवढी मतं मिळवणं, एवढी मतं मिळवण्याचं आव्हान आता भाजपच्या उमेदवारासमोर आहे. कारण जर एकास एक लढत झाली तर बऱ्यापैकी मतं ज्याला पडतील तोच निवडून येईल, त्यामुळे 6-1 लाख मतं सहजपणे होऊ शकतात. वंचित बहुजन आघाडी आली तर मात्र चित्र बदलू शकतं. वसंत मोरे खरंच उभे राहिले तरी चित्र बरंचसं बदलू शकतं. पण ही निवडणूक रंगतदार असणार आहे यात काही शंका नाहीये. मुरलीधर मोहोळांचं नाव पहिल्यांदा जाहीर करून भाजपनं आघाडी घेतलेली आहे आणि भाजपचा उमेदवार कोण असा प्रश्न होता. नरेंद्र मोदींपासून ते देवेंद्र फडणवीसांपर्यंत अनेक नावं चर्चेमध्ये होती. मुरलीधर मोहोळांनी बाजी मारलेली आहे. आता तिथे विरोधामध्ये ravindra dhangekar उभे असणार आहेत, त्यामुळे या निवडणुकीमध्ये काय होईल ते यथावकाश कळेलच. पण पुण्याचा खासदार एकूणच फार महत्त्वाचा असतो. पुण्यासारख्या एका महत्त्वाच्या शहराचा खासदार नक्की कोण होणार याविषयीचा औत्सुक्य आपल्याला असणारच आहे. काय होईल आपण बघत राहू. तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही पण कमेंटमध्ये लिहा की तुमचा अंदाज काय आहे, तुम्हाला काय वाटतं की नक्की काय घडू शकतं, कुठली समीकरणं आहेत, कुठली समीकरणं यावेळी महत्त्वाची ठरणार आहेत. तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहा.